जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ek Unaad Divasाच्या आजच्या या विशेष भागात. आज दहा मार्च दोन हजार चोवीस, दोनशे पंच्याऐंशी वर्षापूर्वी बरोबर दहा मार्च सतराशे एकोणचाळीस साली या गडावर मराठ्यांनी विजय मिळवला होता. या गडाचं महत्त्व आणि आज या गडावर होणारा विजयोत्सव हे प-, कव्हर करण्यासाठी आज मी येथे आलेलो आहे आणि आपल्यालाही आज घेऊन जात आहे. चला तर माझ्याबरोबर या गडाच्या Gadbhramantila.
La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
जय शिवराय. आज आम्ही निघालो आहोत ते एका किल्ल्याच्या Gadbhramantila. उरण तालुक्यातील एक असे दुर्गरत्न ज्याचा संदर्भ रामायणाशी लावला जातो, तर याचा इतिहासही सातवाहन काळापासून सुरू होतो. किल्ले Dronagiri. या गडावर येण्यासाठी सर्वप्रथम उरणला यावे लागते. मुंबईहून नव्याने सुरू झालेल्या अटल सेतुमार्गे हे अंतर साधारण चोपन्न किलोमीटर आहे, तर पनवेलहून हे अंतर साधारण तेवीस किलोमीटर इतके आहे. उरण एस टी स्थानकाच्या समोरच Dronagiri गड पसरलेला आहे. एस टी स्थानकासमोरच असलेल्या रस्त्याने डाऊरनगरकडे चालत गेल्यास दहा मिनिटात आपण डोंगराच्या पायथ्याशी असणाऱ्या गडापाशी पोहोचतो आणि इथूनच या गडावर जाणारी वाट आहे. गाडी पार्क करून आम्ही डोंगरावर असलेल्या घरांमधून वाट काढत गडाकडे निघालो.
गडावर जाणारी वाट ही उजवीकडे डोंगराला वळसा घालून नंतर डावीकडे वळून गडावर जाते. या वाटेवर जागोजागी दिशादर्शक लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. आज माझ्यासोबत Gadbhramanti साठी माझी पत्नी विनया, माझा मेहुणा शैलेश व त्याची पत्नी प्रफुल्ल, तसेच आमच्या दोघांची मुले वेदांग आणि सर्वज्ञ असा आमचा सहा जणांचा ग्रुप निघाला होता. गड चढायला सुरुवात केल्यापासून दहा मिनिटात आपण वाटेवर असलेल्या मारुतीच्या मूर्तीपाशी येतो. शेंदूर चर्चित असलेली ही वीर मारुतीची मूर्ती अत्यंत सुबक आहे. त्याच्या बाजूला काही अवशेष असल्यासारखे वाटतात. कदाचित त्या काळी येथे पहारेकऱ्यांची चौकी असू शकेल.
जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
इथे गडाकडे जाणारे दोन रस्ते फुटतात. एक रस्ता जो आहे तो हा आहे, जो मूळ रस्ता आहे, परंतु तो चढाई योग्य नाही असं इथे बोर्डावरती लिहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर गडाकडे जाणारा हा पर्यायी रस्ता. येथून गडाकडे जाणाऱ्या दोन वाटा आहेत. आम्ही उजवीकडील चांगल्या वाटेने जाऊन डावीकडील वाटेने उतरायचे ठरवले, कारण या गडावर जाणारी मूळ वाट कशी आहे तेही आम्हाला पाहायचे होते. या गडाच्या पायथ्याला असलेल्या उरण गावालाही एक इतिहास आहे. उरण शहर हे इसवी सन अकराशे एक ते अकराशे बासष्ट या कालावधीत वसले. उरणवर चंद्रगुप्त मौर्य व समुद्रगुप्त मौर्य यांची दीर्घकाल राजवट होती. त्यानंतर इथे देवगिरीचे यादव, पोर्तुगीज, आदिलशाह, इंग्रज, मराठे अशा राजसत्ता नांदल्या. शिलाहार राजांची कारकीर्द हे इसवी सन आठशे दहा ते बाराशे साठ पर्यंत होती. बाराव्या शतकात यादवांचा अंमल उरणवर व करंजा कोटावर होता. देवगिरीचे रामदेवराव यादव यांचे सरदार गंगाजी महादेव हे इथले कारभारी होते. सोळाव्या शतकात हा किल्ला आदिलशाहच्या अंमलाखाली असताना इसवी सन पंधराशे तीसमध्ये पोर्तुगीजांनी Dronagiri किल्ला व करंजा बेट ताब्यात घेतले व त्याच्या संरक्षणासाठी येथे शंभर सैनिक नियुक्त केले. पोर्तुगीजांनी Dronagiri किल्ल्याची डागडुजी करताना उरणच्या भुईकोटाचीही बांधणी केली. दहा मार्च सतराशे एकोणचाळीसला मानाजी आंग्रे यांनी उरणचा कोट, Dronagiri किल्ला व उरणचा परिसर जिंकून घेतला. माधवराव पेशवे यांनी पोर्तुगीजांना जरब बसावी म्हणून सतराशे त्र्याहत्तरमध्ये जी लढाई केली तिचा बखरीत उरणची लढाई असा उल्लेख आढळतो. पायथ्यापासून साधारण पंचेचाळीस मिनिटांनी आपण गडावर प्रवेश करतो. प्रथम आपल्याला पोलीस चौकी दिसते. किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या ओ एन जी सी प्लांटवर लक्ष ठेवण्यासाठी येथे कायम पोलीस असतात. या गडावर असलेले पोलीस सुरक्षेच्या कारणास्तव चित्रीकरण करू देत नाहीत. पायथ्याच्या डाऊननगरपासून साधारण पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपण गडाच्या या प्रवेशद्वाराजवळ येतो आणि इथून आपला गडावर प्रवेश होतो. इथेच बाजूला ओ एन जी सीची चौकी आहे. या चौकीवरती नोंद करून आपल्याला पुढे जायचं असतं. आज काय त्यांनी नोंद घेतलेली नाही आहे. आता आपण प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश करूया. चला तर.
पोलीस चौकीच्या मागील बाजूस बालेकिल्ल्याची तटबंदी असून त्या तटबंदीत एक छोटे कमान असलेले बालेकिल्ल्याचे प्रवेशद्वार आहे.
हर हर महादेव, जय भवानी, जय भवानी.
येथून बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर डाव्या बाजूस पोर्तुगीजांनी बांधलेले चर्च आहे. अशी अजून दोन चर्च या किल्ल्यावर होती असे म्हणतात, पण आज ती आढळत नाही. या चर्चच्या बाजूला असलेल्या बुरुजा शेजारी एक मोठी तोफ ठेवली आहे. मागील वर्षी ही तोफ गडाच्या पायथ्याला सापडली. या गडावर संवर्धन करणाऱ्या दुर्गमावळा प्रतिष्ठानने ही तोफ खालून वर आणून तिचे संवर्धन केले आहे. या भागावर व समुद्रावर लक्ष ठेवण्यासाठी व गडाच्या संरक्षणासाठी या गडावर अजून तोफा असाव्यात असे या गडाची व्याप्ती पाहून सतत वाटत राहते. बालेकिल्ल्यावर असलेल्या चर्चची पोर्तुगीजकालीन स्थापत्यशैली त्याला पाहताच जाणवते. चर्चचे प्रवेशद्वार बारा फूट उंच असून त्याला खिडक्या व झरोके आहेत. चर्चच्या शेजारी दोन पाण्याची टाकी आहेत. गागोणी व घिजोणी ही त्यांची नावे. या टाक्यांवर विटांनी बांधलेल्या कमानी असून या कमानीच्या वरच्या बाजूला आडव्या लाद्या बसवलेल्या आहेत. त्यामुळे पाण्याचा पृष्ठभाग झाकला जाऊन पाण्याची वाफ कमी होते व केरकचराही पाण्यात पडत नाही. या टाक्यातील पाणी अतिशय थंड असून पिण्यायोग्य आहे.
येथे आम्हाला एक ग्रुप भेटला. मग त्यांच्यात ओळख झाली, गप्पा रंगल्या व या गडाच्या ऐतिहासिक महत्त्वाच्या माहितीची देवाणघेवाणही झाली. त्यांचे Safar With Swapnil नावाचे एक चॅनल आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे. बोलत बोलत माझी पुढची Gadbhramanti ही त्यांच्यासोबतच झाली.
पण काय आला, औरंगजेब महाराष्ट्रात आला आणि त्याच्यानंतर संभाजी महाराज तिकडे गुंतले, त्याचा फायदा घेऊन पोर्तुगीजांनी परत हा किल्ला घेतला, असं आहे. त्याच्यानंतर मग पहिल्या बाजीराव पेशव्यांनी सतराशे अडतीस साली.
बालेकिल्ल्याचा आकार चौकोनी असून बालेकिल्ल्याला चारी टोकावर चार बुरुज आहेत, तर दरवाजावर रणमंडळाची रचना आहे. बालेकिल्ल्याची तटबंदी ही दगड एकमेकांवर रचून बनवलेली असून त्यात चुन्याचा वापर अजिबात केलेला नाही. या रणमंडळाच्या उत्तराभिमुख दरवाजाची कमान व बाजूचे बुरुज उद्ध्वस्त झालेले आहे. या बुरुजात असलेल्या उद्ध्वस्त प्रवेशद्वारातून आपण पुढे आलो की खालच्या बाजूस गडाचे मुख्य प्रवेशद्वार आहे. या प्रवेशद्वाराची कमान अर्धवट असून एका बाजूचा बुरुज उद्ध्वस्त झालेला आहे. दरवाजावर असलेल्या कमानीवर दोन शिल्प आहेत, एक फुलाचे तर दुसरे चंद्राचे. या प्रवेशद्वाराच्या बाजूला गणपतीची सुबक अशी मूर्ती ठेवलेली आहे, तर दरवाजाच्या आतील बाजूस देवड्यांमध्ये उद्ध्वस्त प्रवेशद्वाराच्या कमानीवर असलेला गणपती ठेवलेला आहे. पुराणात या गडाचा संबंध रामायणाशी लावला जातो. पौराणिक कथेनुसार राम रावण युद्धात बाण लागून लक्ष्मण मूर्छित पडला असताना लक्ष्मणावर उपचार करण्यासाठी संजीवनी नावाची जडीबुटी आणण्यासाठी हनुमानाने हिमालयाकडे उड्डाण केले. हिमालयातून Dronagiri पर्वत उचलून लंकेकडे जात असताना डोंगराचा एक तुकडा तुटून तो अरबी समुद्राजवळ पडला. तोच हा आजचा Dronagiri अशी या गडाची आख्यायिका आहे.
मुख्य प्रवेशद्वार पाहून डावीकडील वाटेने स्वप्नीलच्या ग्रुपसोबत मी पुढे निघालो आणि इकडे बालेकिल्ल्यावर गडाचा विजय दिन साजरा करण्यासाठी दुर्ग मावळा प्रतिष्ठानचे शिलेदार आले होते. माझ्याकडून ते क्षण जरी निसटले असले तरी वेदांगने ते क्षण त्याच्या कॅमेऱ्यात कैद केले. प्रवेशद्वाराकडून वेताळ मंदिराकडे जाणाऱ्या या वाटेवर आपल्याला पाण्याची तीन टाकी नजरेस पडतात. या मार्गावर झाडे असल्यामुळे या गडावर असलेले अवशेष मात्र आपल्याला कळून येत नाहीत. इतिहासात मात्र Dronagiri किल्ला कधी बांधला यावर अनेक मतमतांतर आहेत. प्राचीन काळापासून उरण हे बंदर म्हणून प्रसिद्ध आहे. सातव्या शतकाच्या प्रारंभी पुलकेशी चालुक्याने मौर्यांची राजधानी घारापुरी ही काबीज केल्याचा उल्लेख ऐहोळे येथील शिलालेखात आढळतो. इतिहासात डोकावताना उरणवर त्रैकुटक, कलचुरी, कोकणचे मौर्य, चालुक्य, राष्ट्रकूट, शिलाहार, यादव अशा अनेक राजवटी नांदल्या. यादवांच्या राजवटीत घारापुरी ही त्यांची राजधानी होती. या राजधानीपासून जवळ असणाऱ्या उरण बंदराचे रक्षण करण्यासाठी करंजा बेटावरील Dronagiri डोंगरावर यादवांनी हा किल्ला बांधला असल्याची शक्यता आहे. इसवी सन तेराशे बत्तीस मध्ये घनदेवीच्या नागरशाने प्रतापशाचा पराभव केला व त्याच्या ताब्यातील पेण व पनवेल हा मुलूक जिंकला. त्यावेळेस उरणचाही मुलूक त्याच्या ताब्यात आला असावा. पुढे तेराशे अठ्ठेचाळीस मध्ये नगरच्या मोहम्मद तुगलकशाचा हस्तक निका मलिकने नागरशाचे राज्य जिंकले व या भागावर मुसलमानी अंमल सुरू झाला. त्यानंतर या किल्ल्यावर निजामशाह, पोर्तुगीज, आदिलशाह असा सत्तापालट होत गेला. इसवी सन पंधराशे तीसच्या आसपास पोर्तुगीजांनी लॉरेन्स व लुईस या युद्धनौकेतून समुद्रमार्गे आक्रमण करून हा किल्ला जिंकला व किल्ल्यावर दुरुस्ती केल्याचा उल्लेख आढळतो. पंधराशे पस्तीस मध्ये अंतोनो दो पार्तो या पादरीने नोसा सेन्नोरे, एनेस the Penna व सॅम फ्रान्सिस ही तीन चर्चेस बांधली. इसवी सन सोळाशे बारा मध्ये स्थानिक मुस्लिम लोकांनी या किल्ल्यावर स्वारी केली व किल्लेदारास कैद करून हा किल्ला ताब्यात घेतला. पण फिरंग्यांनी हल्ला चढवून तो परत मिळवून बंडखोरांची कत्तल केली. या घटनेचा सूड उगवण्यासाठी अब्बास खानने करंजावर फौज नेली, पण फिरंग्यांनी त्याचाही पराभव करून तीन हजार लोकांना कैद केले. आम्ही प्रवेशद्वारापासून साधारण तीस मिनिटांनी वेताळ मंदिरापाशी आलो. माझा ग्रुपही मला येथे येऊन भेटला. येथे अडीच फूट उंचीचा शेंदूर फासलेला दगड असून त्यावर पत्र्याचे शेड आहे. आम्ही या विजय दिनासाठी पुरणपोळीचा प्रसाद आणला होता. त्याचे नैवेद्य देऊन प्रसाद वाटला.
छत्रपती शिवरायांच्या काळात या गडाबद्दल माहिती कुठेच उपलब्ध नाही, पण इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांनी चौल रेवदंड्याला वेढा दिला तेव्हा फिरंग्यांनी हा वेढा उधळून लावला. त्याचा वचपा म्हणून संभाजी महाराजांनी उरण कारंजा बेट पोर्तुगीजांकडून जिंकून घेतले. याचा संदर्भ एका इंग्रज अधिकाऱ्याच्या पत्रातून मिळतो. त्यानंतर इसवी सन सोळाशे ब्याऐंशीमध्ये औरंगजेब महाराष्ट्रात स्वराज्य बुडवण्यासाठी आला आणि छत्रपती संभाजीराजे त्याच्याविरुद्धच्या मोहिमेत गुंतले आहेत हे पाहून फिरंग्यांनी उरण द्रोणागिरीवर आक्रमण करून पुन्हा जिंकून घेतले. पुढे इसवी सन सतराशे अडतीसमध्ये पेशव्यांनी या गडावर स्वारी केल्याचा उल्लेख आढळतो. तेवीस मे सतराशे अडतीस साली मानाजी आंग्रे यांनी मुंबईचा इंग्रज सेनापती जॉर्ज हॅन यांच्याकडून पस्तीस जहाजे मुंबईहून ठाण्याला जायला परवानगी मागितली, पण ही जहाजे द्रोणागिरीवर हल्ला करणार याचा सुगावा द्रोणागिरीच्या किल्लेदाराला लागला आणि त्याने लढाईची जोरदार तयारी केल्याची खबर मानाजी आंग्रे यांना लागताच त्यांनी जहाजे ठाण्याच्या दिशेने वळवली व पुन्हा मुंबई बंदरात आणली. उरण करंजा बेट घेण्याचे असफल प्रयत्न झालेले पाहून स्वतः बाजीराव पेशवे यांनी तीस गलबते घेऊन या बेटावर हल्ला करण्याची तयारी केली, पण मानाजी आंग्रे यांनी बाजीराव पेशवे यास उरण करंजा बेट घेण्याचे वचन दिले. वसईची मोहीम सुरू असताना मराठ्यांनी पोर्तुगीजांचे उत्तर कोकणातील मुलूक जिंकण्याचा सपाटा लावला तेव्हा मानाजी आंग्रे यांनी द्रोणागिरीची मोहीम आखली. चार मार्च सतराशे एकोणचाळीस रोजी मानाजी आंग्रे यांनी दोन हजार सैन्य घेऊन उरणवर चाल केली व स्थानिक लोकांना बरोबर घेऊन गडाला वेढा दिला. त्यावेळेस गडावर शंभर शिबंदी होती. पाच दिवस हे युद्ध चालले. अखेर सहाव्या दिवशी दहा मार्च सतराशे एकोणचाळीस साली किल्लेदाराने शरणागती पत्करली. या मोहिमेत फिरंग्याचे तीन लोक मारले गेल्याची नोंद आढळते. सतराशे एकोणचाळीस साली मराठ्यांच्या ताब्यात हा किल्ला आल्यावर शेकोजी सकपाळ यांची या किल्ल्यावर किल्लेदार म्हणून निवड झाली. त्यानंतर हा किल्ला बराच काळ मराठ्यांकडे होता, पण नारायण पेशव्यांच्या खुनानंतर मराठी सत्ता कमकुवत झाली आणि याचा फायदा इंग्रजांनी घेत आपला मोहरा करंजा बेटाकडे वळवला. साष्टी, वसई व करंजा हे प्रदेश आपल्याकडे असावे असे इंग्रजांना पूर्वीपासून वाटत होते. माधवराव पेशव्यांच्या काळात वाटाघाटी करून हा प्रदेश मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण त्यांना यश आले नाही. पण पुणे आपल्याच आप्तस्वकीयांच्या वादात गुंतलेला पाहून आणि त्यातच राघोबा दादा सुरतेला इंग्रजांच्या आश्रयाला गेल्यावर इंग्रजांनी साष्टी पदरात पाडून घ्यायचा विचार केला. त्यावेळी एकोणतीस डिसेंबर सतराशे चौऱ्याहत्तर रोजी इंग्रजांनी ठाणे जिंकले आणि त्यानंतर उरण करंजा बेट जिंकून साष्टीवर आधिपत्य मिळवले. पुढे इसवी सन सतराशे शहात्तरमध्ये झालेल्या पुरंदरच्या तहात इंग्रजांना ठाणे व उरण करंजा बेटाचा पूर्ण ताबा मिळाला. उरण करंजा द्रोणागिरीवरून मराठ्यांचा अंमल संपून इंग्रजांचा अंमल सुरू झाला व हा अंमल या गडाने स्वतंत्र होईपर्यंत पाहिला. गड पाहून पुन्हा प्रवेशद्वारापाशी आलो तेव्हा या प्रवेशद्वारावर फुलांची आणि भंडाऱ्याची उधळण झाली होती. तसेच दोन्ही गणपतीची पूजा झाली होती. आम्ही गणपतीची पूजा करून परतीच्या वाटेला लागलो. आता आम्ही गडाच्या मूळ वाटेने उतरायचे ठरवले होते.
उतरताना आम्ही गडाच्या या मूळ वाटेवरून आलेलो आहो आणि या वाटेवर बघाल तर खूप टफ वाट आहे ती थोडी जाऊन येऊन ह्या वाटेने चढू नये असं ते लिहिलेलं आहे, तरी पण आम्ही उतरताना या वाटेचा मुद्दाम वापर केलेला आहे, कारण वाट कशी आहे हे तुम्हाला दाखवण्यासाठीच आम्ही इथून आलेलो आहोत आणि वाट टफ आहे. तर शक्यतो जाताना या वाटेने गेलात तर उतरताना त्या वाटेने उतरा, उतरताना या वाटेने उतरू नका शक्यतो.
ही वाट वापरात नसल्यामुळे व काही ठिकाणी तुटल्यामुळे उतरायला सोपी नाही. वाटेवर असलेल्या सुट्या दगडांमधून वाट काढत आम्ही खाली उतरू लागलो. गडावर जाणारी ही मूळ वाट चांगल्या स्थितीत नसल्यामुळे या वाटेने शक्यतो वर येऊ नये. आम्हालाही वाट नीट न कळल्यामुळे आम्ही वीर मारुतीपासून थोडे खाली उतरून गडाचा पायथा गाठला.
दोन तर Dronagiri किल्ल्याची Gadbhramanti करून आता आपण खाली उतरलेलो आहोत. आणि मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. जय शिवराय.